मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
तासगाव तालुक्यातील तुरची येथे आढळला दुर्मिळ फॅन-थ्रोटेड लिझार्ड. तासगाव तालुक्यातील तुरची गावामध्ये एका दुर्मिळ सरड्याचे दर्शन झालं आहे. तुरचीमधील भारती हॉस्पिटलच्या मागील बाजूस असलेल्या धोंडोळी माळ परिसरातील महेश मदने यांच्या शेतात हा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी आढळला. या सरड्याचे नाव फॅन-थ्रोटेड लिझार्ड असून त्याच्या गळ्यावरची रंगबेरंगी पिशवी लक्ष वेधून घेते. या सरड्याचा आकार पालीपेक्षा लहान असून त्याचा रंग मातकट तपकिरी असतो. मात्र त्याच्या गळ्याखाली पंख्यासारखी एक पिशवी गुलर फ्लॅप असते. ही पिशवी मोरपंखी, निळ्या, काळ्या आणि केशरी रंगांनी नटलेली असते. विणीच्या हंगामात मादीला आकर्षित करण्यासाठी किंवा संकटात असताना स्वसंरक्षणासाठी तो ही पिशवी फुगवतो. याच कारणामुळे त्याला रंगीत गळ्याचा सरडा असे नाव मिळाले आहे. मुंग्या, वाळवी आणि गवताच्या बिया हे या सरड्याचे मुख्य अन्न आहे. गवताळ माळराने, डोंगर टेकड्या आणि दगड गोट्यांचा परिसर त्याला विशेष आवडतो. त्याच्या प्रत्येक पायाला चार बोटे असतात. मागील पाय पुढील पायापेक्षा लांब आणि मजबूत असल्यामुळे तो दोन पायांवर उभा राहून आजूबाजूला टेहाळणी करू शकतो. भारतीय उपखंडात आढळणारा हा सरडा पश्चिम महाराष्ट्रात अनेकदा दिसतो. या प्राण्याच्या वैशिष्ट्यपूर्ण शारीरिक रचनेमुळे तो निसर्गातील एक वेगळा आणि सुंदर जीव म्हणून ओळखला जातो. ही घटना जीवसृष्टीतील वैविध्याचे एक सुंदर उदाहरण आहे. या दुर्मिळ सरड्याच्या सुंदर क्षणाचे चित्रण करण्यात यश मिळालं, ज्यामुळे निसर्गातील हा रंगबेरंगी चमत्कार लोकांसमोर आला आहे.